सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
येवला तालुका क्रीडा संकुल समोरून महिलेच्या गळ्यातील दोन तोळे वजनाची सोन्याची पोत ओरबाडून चोरटे फरार झाल्याची घटना समोर आली आहे. गेल्या काही दिवसांपासून येवला शहरात सोनसाखळी चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून दिवसाढवळ्या महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी ओरबाडून पसार होत आहे. तालुका क्रीडा संकुल समोर दुपारच्या सुमारास शोभा प्रकाश पगारे या महिला बदापूर रोडने घरी जात असताना समोरून आलेल्या ट्रिपल सीट तिघा मोटरसायकल स्वार चोरट्यांनी पगारे यांच्या गळ्यातील दोन तोळे वजनाची सोन्याची पोत व डोरले ओरबाडून पोबारा केलाय. या संदर्भात येवला शहर पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यात आली असून पोलीस आता या चोरट्यांचा शोध घेत आहे. येवला शहर पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल दळवी यांनी येवला शहरातील फत्तेबुरू नाका, विंचूर चौफुली, पारगाव रोड या परिसरात पथक नेमून संपूर्ण सीसीटीव्ही शोध घेतला असून लवकरच संशय विरोधात कारवाई केली जाईल असे पोलिसांनी सांगितले. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
nashik महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. nashik महानगरपालिका nashikच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.